हरिओम. स्कंद स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहन वासुदेव बृहद्भानुर आदिदेव पुरंदरा. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 49 आणि नाम आहे 327. स्कंद. स्कंद म्हणजे अमृतरूपाने वाहणारा अथवा वायुरूपाने सुखविणारा. स्कंद हा शिवपुत्र कार्तिकेय, मुरुगन, षडानन, मयुरी गंधमासी, सुब्रमण्यम या नावाने ओळखतात. हा शंकर पार्वतीचा मोठा मुलगा, गणपतीचा मोठा भाऊ आहे. स्कंद म्हणजे क्षरण, विनाश. शिव शंकर संहार लय करतात. स्कंद हा संहारक शस्त्रशक्ती म्हणून ओळखला जातो. देवतांना नामोहरम करणाऱ्या तारकासुराचा वध करण्यासाठी स्कंदचा स्कंदषष्ठीला जन्म झाला. हा देवांचा योद्धा सेनापती होता. वर्षातील ज्या ज्या दिवशी शुक्लपंचमीच्या दिवशी षष्ठी असते त्या तिथीला स्कंदषष्ठी म्हणतात. पार्वतीला स्कंदमाता म्हणतात. इंद्र शचीपुत्री देवसेना ही स्कंद पत्नी आहे. ही देवसेना पत्नी म्हणून ओळखली जाते. देवी भागवत. स्कंद पुराण हा अलौकिक ज्ञानग्रंथ आहे. या ग्रंथात धर्म, योग, ज्ञान, सदाचार, साधू संतांची सुंदर चरित्रे, त्या अनुषंगाने येणाऱ्या कथा आहेत. मलेशियात बाटुकेव्ज येथे स्कंद देवतेची सोनेरी रंगाची प्रचंड मूर्ती आहे. सेनानी नामम स्कंदस ही माझीच एक विभूती आहे असे भगवंत सांगतात. अशा श्री विष्णूंच्या स्कंद रूपाला वंदन करू. 328. स्कंदधर. धर्ममार्गाला धारण करणारा, माया मोहावर प्रकाश टाकणारा, विस्तृत ज्ञान देणारा, अहिंसा आणि सेवाभावाचा पुरस्कार करणारा. भगवंताने अनेक अवतार घेऊन त्यानुसार धर्माचरण केले. मनुष्य जन्म घेतल्यानंतर एक पुत्र, सखा, पती, युद्धनीती, धर्मनीती, समाजनीती, दुर्जनांचा संहार, सज्जनांचे परित्राण, प्रजारक्षण, चुकीच्या रूढी परंपरांचे उच्चाटन केले. धर्म एवो हतो हंती धर्मो रक्षति रक्षितः तस्मात् धर्मो न हंतव्यो मा नो धर्मो हतो वधितः. जो पुरुष धर्माविरुद्ध आचरण करतो त्याचा नाश होतो. जो धर्माचरणाने वागतो धर्म त्याचे रक्षण करतो. म्हणून धर्माचरण करावे. धर्म म्हणजे ध्रुव, ध्रुव म्हणजे धारयती इति धर्म. हा धर्म, अर्थ, काम, मोक्षाने ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रमाचे पालन करावे. भक्ती, ज्ञान, वैराग्याने भगवंताला जाणून नरदेहाचे सार्थक करावे. म्हणून असे श्री विष्णू स्कंदधर वंदनीय आहेत.
329. धुर्य प्राणीमात्रांचे जन्मादिरूप ओझे वाहणारा, जो सर्वांची धुरा वाहतो तो भगवान. वैशिष्ट्यपूर्ण विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयाची संपूर्ण जबाबदारी घेऊन हे कालचक्र गतिचक्र युगानुयुगे अव्याहतपणे जो निगुतीने चालवतो तो धुर्य. सुप्रीत सुखद सूक्ष्म सुकरो दक्षिणा नीला नंदीस्कंदो धर्मधुर्य प्रकट प्रीतिवर्धन. शिवपुराण 8:35 116. धुरं वहती समस्त भूत जन्मादि लक्षणामिति धुर्यः. छांदयामी जगद्विश्वं भूत्वा सूर्य शंकराचार्य जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत. गीता 7:5. एतद्योनीनि भूतानि सर्वाण्युत्युपधारय अहं कृष्णस्य जगत प्रभव प्रलयस्तथा. मत्त परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. गीता 7:6 आणि 7 असे श्री विष्णू धुर्यची महती सांगतात. 330. वरदः इच्छित वर देणारा. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. श्री महालक्ष्मी अष्टक 2. साम सिम सुम सप्तशती देव्या मंत्र सिद्धी श्लोक सदा मम स्यात् वरद प्रशांता. रामचंद्र स्तुती 1. प्रसाद सुमुखोहम वो वरद समुपस्थिता. विष्णुपुराण. गृहे पातु गृहाध्यक्ष पद्मनाभ पुरोवतु झिल्लिका वरद पातु स्वग्रामे करुणाकरा. वराह स्तोत्र. देव मानव दानव यांनी जेव्हा जेव्हा तपस्या करून भगवंताला प्रसन्न करून वर मागितला तेव्हा तेव्हा ते वरद झाले. भक्तवत्सल भगवंत भक्तांसाठी नेहमीच वरदह आहेत. अशा वरदह श्री विष्णूंना वंदन करून भगवत भक्तीचा वर मागून जन्म मरणाच्या चक्रातून सुटका करून घेऊ. 331. वायुवाहन. अवह आदी 7 वायूंचा गती देणारा. पंचभूतांची एक एक देवता आहे. देवता या वायुरूप असतात. त्यापैकीच आपण 7 वायुवाहन पाहू. वेदात वायूंच्या 7 शिखांचे विस्तृत वर्णन मिळते. लोकांचा समज आहे वायू एकच प्रकारचा असतो, जसा गरम, शीतल, समशीतोष्ण, पण वेदानुसार त्यांची नावे भिन्न आहेत. जल, आकाश, अंतरिक्ष, पाताळातील वायूंचे गुण.
आणि व्यवहारही वेगळे आहेत. प्रवह, आवह, उद्वह, संवह, विवह, परिवह आणि परावह हे अनुक्रमे सागर, पृथ्वीला ओलांडून नक्षत्रलोक, सप्तर्षिलोक, ध्रुवलोक, चंद्रलोक, सूर्यलोकात भ्रमण करतात. हे जरी असले तरी हे सर्वच आपल्या कक्षेत राहून कार्य करतात. स्कंद पुराण. कारण यांना स्वतंत्र सत्ता नाही. यांचा सूत्रधार आहे परमात्मा. परमात्म्याच्या सत्तेशिवाय एक काडीही हलू शकत नाही. अशा वायुवाहन श्री विष्णूंची किमया अपरंपार आहे. 332. वासुदेव. प्राणीमात्रांना स्वतःमध्ये ठेवणारा व देवांचे उत्पत्तीस्थान असलेला भगवान समस्त प्राणीमात्रांचे निवासस्थान आहेत. <clears throat> वासू म्हणजे वसती. वास सर्व देवांची उत्पत्ती त्यांच्यापासून झाली आहे. समस्त देवतांचा वास त्यांच्यात असल्याने देव वासुदेव आहेत. वासुदेव सर्वम, सर्व काही परमात्माच आहे. वासुदेव अपरिवर्तनीय तत्व आहे. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान वान्मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. गीता 7.19. सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद यदन्ने नातिरोहती. पुरुष सूक्त. मनुष्याच्या देहामधील बोलण्याची शक्ती, पाहण्याची शक्ती, ऐकण्याची शक्ती किंवा विचार करण्याची शक्ती यापैकी कोणतीही शक्ती प्रधान नाही. जीवन किंवा चेतना हे सर्व कार्याचे केंद्रबिंदू आहे. त्याचप्रमाणे श्री वासुदेव किंवा भगवान कृष्ण हे सर्व सृष्टीमधील प्रधान तत्व आहे. या देहामध्ये बोलण्याची, ऐकण्याची, मानसिक कार्य करण्याची इत्यादी शक्ती आहेत. पण या शक्ती जर भगवंताशी संबंधित नसतील तर त्यांना काहीच महत्व नाही. वासुदेव हे सर्व व्यापी आणि सर्व काही असल्यामुळे भक्त पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन त्यांना शरण जातो. छांदोग्य उपनिषद 5.1.15. अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसि सर्वा. गीता 7.17, 11.40. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात. तुम्ही सर्व व्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. हे भगवान, तुमच्या समक्ष जो कोणी येतो मग तो देवदेवता का असेना, त्याला तुम्हीच निर्माण केले आहे. योयम तवागतो देव समीपम देवता गणः सत्वमेव जगत्स्रष्टा यतः सर्वगतो भवान. विष्णू पुराण 1.9.69. वासुदेव सुतम देवम वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम. खरे तर कणाकणात भगवंताचा वास आहे. तू आणि मी वेगळा नाही हे मनुष्याने जाणले पाहिजे. ओम नमो भगवते वासुदेवाय असे श्री विष्णू श्रीकृष्ण वासुदेव आपल्याला सांगत आहेत.
333. बृहत भानुः, प्रचंड किरणांनी संपूर्ण जगाला प्रकाशित करणारा. बृहत म्हणजे विशाल, प्रचंड, भानु म्हणजे सूर्य, तेजोनिधी. यन्मंडलम विश्वसृजाम प्रसिद्धन उत्पत्ती रक्षा प्रलय प्रगल्भम. यन्मंडलम सर्वगतस्य विष्णुरात्मा परम धाम विशुद्ध तत्वम. श्री सूर्यमंडल स्तोत्रम. गीता 10:21. विभूती योगामध्ये आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे असे भगवंत सांगतात. सूर्याला अर्घ देताना ओम ऐ सूर्य सहस्राशो तेजो राशे जगतपते अनुकंपये माम भक्त्या गृहणार्घ्य दिवाकर. सूर्य चालीसा. सूर्याला वेदात आणि आयुर्वेदात खूप महत्वाचे स्थान आहे. सूर्याचा दृष्टीशी चक्षुषी संबंध आहे. सूर्य चाक्षुषोपनिषद आहे. सूर्याला सूर्यनारायण म्हणतात. <clears throat> जैसे बिंब तरी बचके एवढे परी प्रकाशाय त्रैलोक्या थोकडे. ज्ञानेश्वरी 4:42 215. सूर्यबिंबे बचके एवढे दिसते तरी त्याच्या प्रकाशाला त्रिभुवन यापुरे पडते. आपले हृदय एवढसे बचके एवढे आहेत. आपल्यातील प्रकाशबिंबाचा शोध लागला तर आपण आपले हृदयाकाश उजळून टाकू शकतो. त्याच्या अभावी हृदयाकाश काजळून टाकू शकतो. म्हणूनच अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे असा बृहद्भानू पिंडी आणि ब्रह्मांडी व्यापू नये. वसे तो देव तुझ्या अंतरी असे बृहद्भानू विष्णूच आपल्याला बृहद्भानूची ओळख करून देतात. 334. आदिदेव, सर्वांचे कारण असलेला देव. आदी म्हणजे मूळ, प्रथम. देव म्हणजे चैतन्य, देवादिदेव, ज्याच्यापासून सर्व देव चराचर ब्रह्मांड निर्माण झाले. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. सूर्याष्टक 1. आदिदेव नमस्तुभ्यं सप्त सप्ते दिवाकर, त्वं रवे तारय स्वारस्मान अस्मात् संसार सागरात. भविष्य पुराणम 4:11 4 113 7. त्वमादिदेव पुरुष पुराणस्त्वमस्य विश्वस्य परम निधानम. संसाराची गीता 11:38. संसाराची उत्पत्ती, स्थिती, प्रलयादी जे काही होत असते त्या सर्वांचे परम आधार आपण आहात. कारण सर्व देवदेवांचे आदिदेव आपणच आहात. सर्वात प्रथम आपणच प्रगट होत असतात. आपणच पुराण पुरुष आहात. आपण सदा आहात आणि नित्यच आहात, कारण आपण कालातीत आहात.
अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. गीता 10:2. भगवंत म्हणतात, मी सर्व प्रकाराने देवता आणि महर्षींचा आदिदेव आहे. प्रकृती अनादी असूनही परमात्म्याच्या अधीन आश्रित आहे. प्रकृतीत परिवर्तनशील शक्ती आहे. परमात्मा स्वतंत्र आहे, ते शक्तिमान आहेत. अहमेवा समेवाग्रे नान्यत सदसत परम पश्चादम यतते च यो वशिष्यते सोस्म्यहम. चतुश्लोकी भागवत 2:9, 32 ते 35. भगवंत स्वतःच म्हणतात, सृष्टीच्या अगोदर केवळ मीच होतो. माझ्या व्यतिरिक्त स्थूल सूक्ष्म किंवा दोन्हीचे कारण अज्ञान तेही नव्हते. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे तेही मीच आहे. तसेच प्रलयानंतर जे काही शिल्लक राहील तेही मीच असेल, असे श्री विष्णूच आपल्याला स्वतः आदिदेव असल्याचा निर्वाळा देतात. 335. पुरंदरः. असुरांच्या नगरांचा नाश करणारा. पूर म्हणजे नगर, घर तोडणारा, विध्वंस करणारा. इंद्र, विष्णू, शिव. इंद्राला युद्धाचा देव मानतात. इंद्राला कायम आपल्या आसनाची भीती असते. 14 मन्वंतरात 14 इंद्र झाले. कश्यप आदितीचे पुत्र देव तर कश्यप दितीचे पुत्र दैत्य. दोघींचेही पुत्र बलाढ्य पराक्रमी. अशा सावत्र भावात सदैव स्वर्ग लोकासाठी युद्ध होत असे. हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, बली, मरुद्गण यांना मारण्यासाठी सर्व देव, ऋषी, इंद्र भगवंताकडे जाऊन सहाय्य मागत. त्रिपुरारी म्हणजे तीन भक्कम नगरांचा नाश करणारा. अरी म्हणजे शत्रू. समुद्र मंथन करून देवांना भगवंताने विजय मिळवून दिला. सृष्ट विरुद्ध दुष्ट हा सनातन लढा आहे. आपल्या शरीररूपी पुरातील सत असत, सत्व तम, सकारात्मक नकारात्मक, कौरव पांडवरूपी युद्ध म्हणजे षडविकार रहित होणे असा आध्यात्मिक अर्थ मला भावला. म्हणून भक्ती ज्ञान वैराग्याने पुरंदर श्री विष्णूंना साकडे घालून आपणही पुरंदर होण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 49 आणि नाम आहे 335 संपन्न झाले. हरि ओम.